नमस्कार मित्रांनो, आज मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा मोबाईलमधून फॉर्म कसा भरायचा, कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील आणि त्या फॉर्ममध्ये काय माहिती भरावी लागेल, त्यासाठी कोणतं ॲप्लिकेशन लागेल, याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर मोबाईलमध्ये आपल्या प्लेस्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. नारी शक्ती दूत नारी शक्ती दूत हे मोबाईलमध्ये माझ्या ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे, ते ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून मोबाईल नंबर टाकून ओ टी पी जनरेट होईल आणि त्यानंतर तुम्ही तो व्हेरीफाय करून लॉग इन करू शकता. तर मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. मोबाईल नंबर टाकून फोर डिजिट आपला ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर तो ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपण आपल्या ॲप्लिकेशन लॉग इन होतो. लॉग इन झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर तुम्हाला असा you I दिसेल, मोबाईलमध्ये असा फॉर्म दिसेल. या फॉर्ममध्ये तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे भरायचे आहे. त्यानंतर पतीचे नाव, जन्मतारीख जे आधार कार्डवर असेल महिलेची ती, त्याचा पूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे, जन्माचे ठिकाण, शहर, ग्रामपंचायत कोणते आहे ते, पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकून मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर यानंतर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील या डॉक्युमेंटची लिस्ट आहे. एक आधार कार्ड लागेल, आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कोणताही असेल तरी चालेल. यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा रे केशरी रेशन कार्ड. त्यानंतर अर्जाचे हमी अर्जदाराचे हमीपत्र, हे हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट काढून तुम्हाला त्याच्यावर स सगळ्या अटी शर्तीला टिकमार्क करून सही अंगठा करून ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक आणि महिलेचा जन्म जर परराज्यातील असेल तर त्या प महिलेच्या पतीचे कागदपत्र अपलोड करावे लागतील. त्यानंतर अर्जदाराचा फोटो अर्जदाराचा फोटो तुम्हाला फोटोवर फोटोही काढा काढलेला चालेल किंवा लाईव्ह फोटो घेतलेला तरी पण चालेल. त्यानंतर ॲक्सेप्ट करायचं आहे हमीपत्र. त्यानंतर माहिती जतन करायची आहे आणि ते केल्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. ओके, आता यामध्ये दोन नंबरचे डॉक्युमेंट ते अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. आता बऱ्याच जणांना हाच मोठा प्रॉब्लेम आहे. अधिवास प्रमाणपत्रही नसते, काही जणांकडं जन्म प्रमाणपत्रही नाही, शाळा सोडल्याचा दाखलाही नाही. तर काय करायचं? त्यासाठी सरकारने एक नवीन नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला रहिवासी पुरावा यासाठी तुमच्याकडं जर डोमॅसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर यासाठी सरकारनं नवीन नोटिफिकेशन काढलेलं आहे. तर तुमच्याकडं त्याचे त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक तर रेशन कार्ड पाहिजे किंवा मतदान ओळखपत्र पाहिजे किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, या चारपैकी कोणतंही असेल प्रमाणपत्र असेल तरी ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. ठीक आहे. बऱ्याच जणाला यामध्ये मिसअंडरस्टँडिंग आहे. काही जणांना असं वाटतंय रेशन कार्डमध्ये नाव आहे चालेल, मतदानामध्ये नाव ओळख नाव आहे चालेल, परंतु पंधरा वर्षापूर्वीचे पाहिजे. हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे. कारण बऱ्याच जणांना ज्या महिलेचे राशन कार्डमध्ये नाव आहे परंतु ते सात आठ वर्षापूर्वीचेच आहे, मतदान कार्ड पण सात आठ वर्षापूर्वीचंच आहे, किंवा काही जणांना शाळा सोडल्याचा शाळेतच जात नाही, दाखले असण्याचा संबंधच नाही आणि जन्माचा दाखलाही बऱ्याच जणांकडे नसतो. तर यासाठी तुम्हाला रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं नसेल तरी आपण त्यामध्ये काही करू शकत नाही आहे, मतदान ओळखपत्र नसेल काही करू शकत नाही, शाळा सोडल्याचा दाखलाही काही शाळेतच नसतील तर त्यालाही काही करू शकत नाही. परंतु मला असं वाटतं की त्यासाठी तुम्ही जन्म प्रमाणपत्रासाठी प्रयत्न केले पाहिजे. जन्मदा जन्म दाखला जिथे तुमचा जन्म झालेला आहे तिथं ग्रामसेवकाकडनं तुम्ही ते जन्माचा दाखला आणला पाहिजे, तर हे तुमचं रहिवासी म्हणून प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि नंतरच तुम्ही फॉर्म भरा, गडबड करू नका. ज्यांचे सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत, रेडी आहेत, त्यांनी फॉर्म भरावा. आणि फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला काय स्टेटस दिसतंय, जसं मी एक फॉर्म भरलेला आहे माझा, तर त्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो तो फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर काय हो दिसतंय ते. फॉर्म सबमिट केल्यानंतर हा तुम्हाला एक नंबर दिसतो, सिटीजन म्हणजे त्याचं नाव दिसतं, मोबाईल नंबर. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला सिटीजन त्याचं नाव दिसतं, मोबाईल नंबर क्रिएटेड ऑन आणि तोवरी एन वाय एस आणि तो मोठा नंबर दिसतो. ठीक आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर पूर्ण तुमची आणखी डिटेल दिसते, फॉर्म भरलेला माहिती, फोटोसहित सगळं दिसते. ठीक आहे. तरी तुम्हाला काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, त्यावर आणखी एक व्हिडिओ बनवला जाईल. Thank you.